ते लांडे पहिलं देणगी जाऊन सागर दोघं घेऊन हे आपले अशोक पहिलवान शिंदे त्यांच्या हस्ते लाव.
100 रुपयांचं बक्षीस.
अजून बरेच आमचे कार्यकर्ते मोठे शिल्लक येतात, आता ठेवलेच मोहर.
जाणार ना की मनाने जाणार की येत असतात, मनाने येत असतात, माघारी मोकळ्या हाताने बळच जात नाही. एक तगडा कुस्ती आता लागते. निलेश उचाळे हात वरती,
आत्ताच्या या कुस्तीसाठी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांनी 1000 रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे.
शिरापूरचा पैलवान गणेश शेटे आंबिलवाडीचा पैलवान अशी कुस्ती लागली.
साहेबांचे मनपूर्वक हार्दिक आभार.
काय म्हणले बलवापाचे? आता ही काटा कुस्ती केली तर 1000 रुपये आणि काटा नाही केली तर काय मग काही तर देणार नाही.
वा वा वा. विजेत्या पैलवानासाठी शेळके साहेब यांच्याकडून 1000 रुपयांचं बक्षीस कुस्ती निकाली झाली तर. एक चालू असलेली तगडा कुस्ती
यांच्या लावलेल्यात घे पोरांचं.
निलेश उचाळे विरोध गणेश शेट्टी असं चालू असलेली कुस्ती. त्यांच्या दिसण्यावर कोणी जाऊच ना हो.
रवींद्र कर्डिले साहेब मैदानाला सहकार्य केलं पंचांचं. त्यांनी सांगितले, तात्याने सांगितले. कट करा ते, कट करा. निलेश उचळे. हा बघा.
एक तगडा कुस्ती चालू आहे. पलीकड हप्ते पंचाचा निर्णय. दरम्यान कुस्ती समोरासमोर लागली.
आता प्रेक्षकांना विनंती आहे का आता ह्या सगळ्या मोठ्या गोष्टी राहिलेल्या आहेत, याच्या पुढं थोड्या वेळ थांबा आणि प्रत्येकाला जेवणाची व्यवस्था केली, परंतु ज्याच्या त्याच्या घरी व्यवस्था केलेली आहे.
अशा सगळ्या एकापेक्षा एक कुस्त्या घेतलेल्या आहेत. महाराष्ट्रातले दोन दिग्गज पैलवान या मैदानामध्ये लढणार. आजच्या मैदानामध्ये एक नंबरसाठी लढणारे पैलवान महान भारत केसरी किताबाचे मानकरी माऊली जनबाडे विरोध मनप्रीत सिंग.
पंजाब केसरी किताबाचा मानकरी महाराष्ट्र विरुद्ध पंजाब असा कडा मुकाबला आपल्याला पाहायला मिळणार आजच्या मैदानामध्ये थोड्याच वेळामध्ये.
मैदानाच्या उजव्या बाजूला जी कुस्ती चालू आहे ती सन्माननीय हनुमानजी कातोरे यांचं म्हणणं आहे की सोडून द्या.
कोणती कुस्ती सोडायची आणून?
महेश सुळ सांगून गेला मी खेळणार नाही, हा खेळणार.
होय, पाहुणा आहे तो तुमचं काही?
अहो
हा,
महेश सुळ याच्यापेक्षा चांगला आहे.
लाईटवाले इलेक्ट्रिशियन लाईट लावा.
नाही पोटेच नाही लागणार, पोटेची लागली नाही, नाही पोटेची लागली
सोडा आता ते.
ते यांना सांगा भाऊ, गाववाल्यांना, आपला काय संबंध आहे. यांना सांगा, यांना सांगा.
ते हनुमानचे काहीतरी भागीदारी दिसते सोडा.
काय आला नाही, आलेला आहे तो.
ए पहिलवान, काही दोन दोन तास कुस्ती असते का?
महेश सुळ येऊन सांगून गेला की मी नाही खेळणार, हा खेळेल, असं झालं.
दोन दोन तास कुस्ती असते का? दुसरं पहिलवान राहिलं का खेळायचं? कुस्ती का करायची नाही आणि नंतर अंगात आणायचं सोडली.
पुढचे पैलवान ज्यांना ज्यांना आवाज दिलेला आहे,
बर, हनुमानजी कातोरे साहेबांच्या हस्ते लावा. त्यांचे काय आता 2500 रुपये देतात यांच्या हस्ते लावा. हा, पैसे नका देऊ, फक्त फोटो काढायला उभा.
ते त्यांना भेटते. मग याच्या संग खोसे खोसे संग कुस्ती म्हणा माझी काय.
2000 रुपये देणगी ते या कुस्तीसाठी देणार आहेत.
पहिलवान जरा खेळ दाखवा ना.
हे देवा पलीकडून जा.
हे प्रेक्षक तुमच्याकडे जरा वेगळ्या पण आतुरतेने पाहतात ना.
उत्साही कुस्ती करा. बऱ्याच वेळ कुस्ती चालू आहे, अंदाज घेण्याचं काम आता संपलेलं आहे. कुस्ती करा, सगळ्यांच्या नजरा तुमच्या कुस्तीकडे लागलेले. कुस्ती करा,
हे आता महाराष्ट्र केसरीची कुस्ती आम्हाला लवकर लावायची.
कुस्ती करा. जिथं गती तिथं प्रगती, जो थांबला तो संपला.
कुस्ती करा पहिलवान, कुस्ती करा.
प्रगती करण्याचं हेच ते वय असतं. काय प्रगती करायची ती याच वयामध्ये. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी संत ज्ञानेश्वरांनी 9500 ओळी आलेल्या आणि जगाचे माऊली झाली. वयाच्या 20व्या वर्षी जिवंत समाधी घेतली. लागली समाधी ज्ञानेशाचे इंद्रायणी काठी. वयाच्या 20व्या वर्षी 20व्या वर्षी समाधी घेतली. 21 1261. वेळ होता 2 वाजून 45 मिनिटे.
लाव. हे मागचे सगळे पॉईंटवर जर जात असेल तर त्यांना मला थोडं देणगी देण्यात काही उपयोग नाही.
बरं, 3 नंबर कुस्ती देवीदास कर्डिले साहेब स्वतः लावणार. कर्डिले साहेब 3 नंबरची मनोज घुले, मनोज घुले लोणारे, अनिल लोणारे, लगेच पुकारा त्यांची.
मनोज फुले.
जाहिरात वरील 3 नंबरची कुस्ती मनोज फुले वाडिया पार्क तालीम विरुद्ध अनिल लोणारे राहुरी. कपडे काढून आत. हो हो ए ए ए ए मध्ये कुस्ती धरता येत नसतो.
कुस्तीमध्ये घ्या.
खेळ दाखवा पहिल्यांदा, जरा खेळ दाखवा.
पैलवान मध्ये कुस्ती करा.
हे आता पहिलवान सगळे कपडे काढून बाहेर उभा राहिले आणि तुमचे कुस्त्या व्हायना. जर महाराष्ट्र केसरीच्या आणि या खालच्या 2-3 कुस्त्या पाहायच्यात आपल्याला.
मनोज फुले विरुद्ध अनिल लोणारे कैलासवासी बाबासाहेब कर्डिले आप्पा उर्फ आप्पा यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती मनोज फुले वाडियापार तालीम विरुद्ध अनिल लोणारे राहुरी.
तो मोठा आहे, तो बारका आहे का? हा.
आतमध्ये कपडे काढून या, स्टेज समोर तुम्ही या. महाराष्ट्रातले स्टार पैलवान मनोज फुले विरुद्ध अनिल लोणारे, एक महामुकाबला थोड्याच वेळामध्ये आपल्याला पाहायला मिळणार. मी पुकार दिलेला आहे मनोज अनिल, आज चला.
हे फक्त एकमेकाच्या डोक्याला डोकं लावून राहिलेले आहेत. ते आता प्रत्येकाला असं माहीत झालंय पहिलवानाला का ते पॉईंटवर घेणार आहेत. इथून पुढे आता कुस्ती जर नाही केली तर देणगी मिळणार नाही आणि पॉईंटवर पण घेतलं जाणार नाही. जरा पहिलवान त्या लक्षात ठेवा. हा
अहो जोड तर आली पाहिजे का नाही बाळासाहेब?
बर,
पुढे इथं दिसतोय का कोण?
आता हे पॉईंटवर लावून मग प्रेक्षक एवढे जर वेळ घालून आपले पाय हातात तर मग त्यांचं समाधान काय?
रायकरची झाली ना कुस्ती.
आकडी बच गयो फिर भी पकडा गयो.
द्या सोडून द्या, ती लावलेली आपण फिरून फिरून लावलेली, द्या सोडून. हा.
आणि किरण वांडे.
आले आले.
रायकरच राहिला का? आलाय का? हो, आलाय सर रायकर.
रायकर आलाय. रायकर विरुद्ध पांडुरंग धनगर.
हा, थांबा तिथं, थांबा.
हा.
द्या त्यांना वर.
या पैलवान, या पुढे या.
त्यांना वरच येऊन द्या. पहिलवान, त्याला सांगू द्या, त्यांची लावली आता.
महेश फुलमाळी, विकास गोरे.
महेश फुलमाळे हात वरती.
अर्जुनराव कानसंबळ पुढे.
चांदा विरोध विकास गोरे, आंबेलवाडी. विकास हात वरती. काय तब्येत आहे हो, काय तब्येत आहे, कसा दिसतोय. एक तगडा कुस्ती आता लागते. जंगली महाराज आश्रम इथं सराव करतो.
कोकमठाण.
कोकम थांबला.
या अर्जुन.
महेश फुलमाळी.
ती कुस्ती पुकारा. मयूर तांबे, निलेश यांना पुढे हाकललं पाहिजे, त्यामुळे यांची कुस्ती लई.
मयूर तांबे विरुद्ध निलेश उचाळे आत पर्या.
बालूआप्पा, बालूआप्पा, बालूआप्पा यांच्या हातच्या लाव.
निलेश उचळे खेळू राहिलाय.
चालतं का असं उचाळे आतमध्ये खेळतोय, कशी कुस्ती काय?
मयूर तांबे नाही आणणार का? नाही, तो आलेला आहे मयूर तांबे इथं. हा. ऐका ना बाळू, आता तुझी मग मयूर तांबे आलेला तुझी कोणा संग लावायची कुस्ती आता? मनोजला सांगतो मी, तेव्हा तेव्हा आलेला आहे
लाव लाव.
निलेश उचळे खेळू राहिला समजा.
हा, निलेश.
निलेश खेळून राहिला. त्याचा विषय संपला, आता दुसरं लावा.
हा.
त्याला फिरून लावा.
वाढू नका, वाढू नका, विषय कट करू नका.
कट झालं, चला.
मोकरा विषय वाढवायचा, डिस्टर्ब करायचं.
यावर तुम्ही एखादा डायलॉग बरं आता चला.
हा, डायलॉग घाला एखादा.
आपल्याला बक्षीस आलं पाहिजे.
कुस्ती करा. मगाशी सांगितलं, प्रगती करण्याचं हेच ते वय असतं. 16व्या वर्षी संत ज्ञानेश्वरांनी 9500 ओव्या लिहिल्या आणि वयाच्या 20व्या वर्षी जीवन समाधी घेतली. वय 1200 इसवी सन 1261 ला. वार होता गुरुवार, वेळ होता 2:45 आणि इंद्रायणीच्या काठेला जीवन समाधी घेतली.
निकाळजे सर.
छत्रपती शिवाजी महाराज वय होता 16 वर्ष. दर्याखोऱ्यातील लोकांना एकत्र घेतलं आणि रायरी येथे जाऊन महादेवाच्या पिंडीवरती रक्ताभिषेक करून स्वराज्य स्थापनेची शपथ वाहिली. आणि पहिला किल्ला कुठला सर केला? तोरणा किल्ला सर केला आणि तो स्वराज्याचं तोरण बांधला. असा राजा पुन्हा होणे नाही. छत्रपती शिवाजी महाराज असा राजा महाराष्ट्र झाला. म्हणून आज या महाराष्ट्रामध्ये अंगणामध्ये तुळस आणि मंदिरावर कळस पाहायला मिळतो. काय प्रगती करायची याच वयामध्ये मगाशी सांगत होतो. कुस्ती करा, हेच ते वय कुस्ती करण्याचं, प्रगती करण्याचं. जिथं गती तिथं प्रगती, जो थांबला तो संपला. उचाळे कुस्ती करा. मगाच्या धरून अजून काय निर्णय लागला नाही तुमच्या कुस्तीचा.
खेळ दाखवा जरा पहिलवान, खेळ दाखवा.
धरीन तिथं डाव आहे, करीन तिथं डाव आहे. करणारा तेवढा कसबी असावा लागतो. या केल्याने होत असता, उगाच कोणाचा जय जयकार होत नाही. या कुस्तीच्या युगामध्ये चमकायचं झालं
खाली बस.
तर स्वतःसारखं स्वतःला सूर्यासारखं वितळून घ्यावं लागेल. सोन्यासारखं चमकायचं झालं तर स्वतःला भाजून घ्यावं लागेल. हिऱ्यासारखं चमकायचं झालं तर स्वतःला घासून घ्यावं लागेल. सोन्याला जेवढं भाजावं तेवढं सोनं चमकत असतं. हिऱ्याला जेवढं घासावा तेवढा हिरा चमकत असतो. आणि पैलवानानं लाल मातीमध्ये जेवढा घाम गाळावा तेवढा पैलवान चमकत असतो. कुस्ती करा. टायमिंग आलं पाहिजे. काय होतंय, सगळं मोडामोडी होते, वीस काढते ना हो. कुठल्या टायमिंगला काय साधत नाही. पाणी आहे का? पाणी आहे का? देता का पाणी? काय काय
हा गार का सर इकडे थोडं. गरम आहे ते. गेली का?
आता इथून पुढं काय करा, हे जी काय ठरलेले रक्कम आहे त्यांना 100-100 रुपये द्या फक्त.